चल वाच लवकर लवकर. लहान अ,
अ लहान अ,
मोठी आ.
मोठी आ.
हरामखोर भाड्या कुठला, चार चार ट्युशन लावलं तुला आणि अजून तुला अ आई येत नाही. चल वाच लवकर. लहान अ.
ए मम्मी, मला नाही जमत ग वाचायचं, लिहायचं, अभ्यास करायचं. कशाला मारून मारून माझा बुक्का पाडा लागले.
काय रे ये खेबड्या, एवढं तर वाचायला लिहायला यायला पाहिजे की तुला. चल मी कसं कसं सांगतो तसं वाच. सांग. लहान अ,
लहान अ,
मोठी आ.
मोठी आ.
हे देवा, काय करू मी या हरामखोराचा. किती दिवस सांगितलं ह्याला मोठी आ म्हणायचं, मोठी हा. ही कुणाला बोलवा लागलाय कुणास ठाऊक, मोठी आ मोठी आ म्हणून. चल आता तुझं तू एकटा वाच. आता जर तुझं काय चुकलं तर ह्या लकडीने तुझं डोसकंच फोडतो. खाली बघून सरळ वाच, मला काय बघा लागलायस भाड्या.
अ लहान अ, मोठी अ, लहान ई, मोठी ई, उ उ उ उ लहान उ, मोठी उ, र री रु री रु श्री शु.
हे देवा, ह्या मुलाच्या काय डोसक्यात घुसतंय काय नाही. सहा महिने झाला अजून अ I E मध्येच आहे ह्यो. किती शिकवायचं रे ह्याला, माझं तर डोसकंच काम करायचं बंद केलंय.
मला नाही पाठ व्हायला लागले हे, मी नाही पाठ करणार.
तुला काय, तुझ्या बापाला पण पाठ करवतो हे सगळं. हां, सहा महिने झालं नुसता अ आई करत बसलायस, काय सुद्धा पाठ करणं झालंयस. येऊ दे तुझा बाप, त्याला आपण बघतो. दोघं एकसारखेच आहेत, अजिबात काय सुद्धा काम करत नाहीत.
होय होय, तुझा बाप इंग्रजांचा राजा नव्हता काय? एवढी शिकलेली होतीस तर कशाला आली लगीन करू माझ्या घरात?
ते तर सगळं त्या घरावाल्यांची चुकी आहे, नाहीतर मी तुझ्यासारख्या गटारीच्या केसावानी माणसाबरोबर मी प्रेम करणार, मी लगीन करणार. चल हट.
अगं फुकणे, सरळ सांगा लागलं ऐक, नाहीतर इतर बसूनच तुला कुटतो बघ. पप्पा मारा मम्मीला मारा, मला कधीपासून मारा लागल्या या काठीनं, माझं डोसकं सगळं लाल करून टाकली. मारा पप्पा याला मारा, चांगलं कुठून काढा याला. एकाच दिवसातच आता माझ्या मुलाला कलेक्टर करणार आहे. लई शिकलेली नाही काय महाराणी.
होय मग बरोबर आहे की, काही ह्या मुलाला पण तुझ्यासारखाच करू, अनपढ जाहील गवार कुठला.
ए दाद्या, मला पन्नास रुपये दे रे, मला फेरन लवली आणायची आहे. तुला कशाला पाहिजे ग फेरन लवली? अरे दाद्या, मी घरातलं काम करून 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 काही झालंय बघ किती. तुझी बायको एक काम करत नाही, सगळी काम मला लावते. धुणं मी करणार, भांडी मी करणार, बघ मी किती काही झालंय धुणं भांडी करून. ही काय महाराणी फक्त स्वयंपाक करते आत बसून. जास्तीचं नाटक करू नकोस माझ्यासमोर. तुला पैसे पाहिजे ना मग फेरन लवलीला, चल मग माझ्या बरोबर कलिंगड काढायला रानात. अरे दाद्या, तू कसला दादा आहेस रे, मी पहिलाच किती काळी झालोय आणि तू मला रानात घेऊन चाललाय. माझं लगीन कसं होणार रे? तू असं मला रानात कामाला लावलास की मी आणखी काळी होणार. आणखी जास्त फेरन लावली थोप म्हणा तुझ्या तोंडाला. चल लवकर आतून खुरप्या घे, जाऊया शेतात. मग मला तू शंभर रुपयाची फेरन लवली घेऊन द्यायचं तरच मी येणार, नाहीतर मी नाही येत. जा. तुम्हा दोघांना पण पन्नास पन्नास रुपयाची फेरन लवली देतो. चला दोघं जणी पण शेतात.